नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत शिर्डीची खिचडी. साईबाबांना खिचडी खूप आवडायची. ते मोठ्या मडक्यामध्ये स्वतःच्या हाताने ढवळून खिचडी करायचे आणि आलेल्या भक्तांना खिचडी प्रसाद म्हणून द्यायचे. आजही शिर्डीमध्ये खिचडीचा प्रसाद वाटला जातो. आज आपण प्रसादाची तीच खिचडी करणार आहोत. अर्थात साईबाबांच्या खिचडीची सर येणार नाही, पण आपण भक्तिभावाने प्रयत्न करूया. सुरुवात करूया. खिचडी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजवले. तूप, तेल, मीठ, जिरं, लाल तिखट, आल्याचे तुकडे आहेत, हळद, हा खडा मसाला आहे, फरसबी, बटाटा, टोमॅटो, वांग आहे, मटार आणि गाजर आहे आणि हे पाच सहा कढीपत्त्याची पानं आहेत. प्रथम आपण बटाटा सोलून तो कापून घेऊया. बटाट्याचे आपण मध्यम तुकडे करून घेऊया. एकदम मोठे तुकडे ठेवले तर शिजायला जरा वेळ लागतो ना, म्हणून आपण मध्यम करायचे. आता बटाटा आपण पाण्यामध्ये घालून ठेवूया, नाही तर बाहेर ठेवला तर तो काळा पडेल ना. तसेच गाजराचे पण तुकडे करून घेऊया आपण आणि ते पण पाण्यामध्ये घालून ठेवूया. टोमॅटो कापूया. या सगळ्या भाज्या मी धुवून घेत पुसून घेतलेल्या आहेत. आपल्या भाज्या सगळ्या चिरून झालेल्या आहेत. आता आपण जे डाळ तांदूळ भिजवून ठेवले होते ना पाण्यामध्ये दहा मिनिटं, ते आपण तुपावर जरा परतून घेऊया. त्यासाठी मी मध्यम आचेवरती हा पॅन ठेवलेला आहे आणि हे पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये एक चमचावर तूप टाकणार आहोत.
आणि त्याच्यात थोडंसं जिरं. आणि आता ह्या तुपा तूप आणि जिऱ्यावरती हे डाळ तांदूळ आपण थोडे परतून घेऊया. असं जास्त वेळ असं परतत राहायचं नाही, एक दोन मिनिटं फक्त तूप म्हणजे फोडणीचं तूप आणि जिऱ्याचं असं कोटिंग आपल्या डाळ तांदूळावरती येईल इतपत आपण परतायचं. एक दोन मिनिटं झाली आहेत. आता आपण हे डाळ तांदूळ काढून घेऊया ताटलीमध्ये. आपले डाळ तांदूळ तुपावर परतून झालेले आहे. आता भाज्या फोडणीला घालूया. मी एक भांडं ठेवले, त्याच्यामध्ये तेल घालूया दोन चमचे. तेल तापू दे छान. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये कडीपत्ता घालूया आधी आणि हा खडा मसाला घालूया. हे तमालपत्र आहे, दालचिनीचा एक तुकडा आहे, दोन वेलच्या, तीन चार मिरी आहेत आणि दोन लवंग आहेत. आलं बारीक करून घेतलेले आहे, ते आलेही घालूया आपण त्याच्यामध्ये आता. आणि आता भाज्या ज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या घालूया. आधी फरसबी घालूया, वांगी आणि गाजरचे तुकडे आहेत ते घालूया, बटाटे पण त्याच्यातच आहेत, हे सगळं घालूया. मटार घेतलेले आहेत, मटार घालूया आपण.
एक अर्धा चमचा मी अर्धा छोटा चमचा मीठ घालते आता आणि थोडी हळद घालते. टोमॅटो घालूया आता थोडं. टोमॅटो पटकन शिजतं म्हणून फोडणीमध्ये ते शेवटी टाकायचं. आणि थोडं लाल तिखट घालूया. ही खिचडीची फार अशी तिखट वगैरे अशी नसते, मध्यम असते. एक दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि एक वाफ घेऊया. एक दीड दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. भाज्यांना छान सरसरून वाफ आलेली आहे. आता त्याच्यामध्ये तुपावर परतलेले हे डाळ तांदूळ घालूया आणि आता जर छानपैकी सगळं एक मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. म्हणजे भाज्यांच्या स्वादामध्ये डाळ तांदूळ छान असे मिक्स होतील. अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ मिळून एक वाटी आपलं डाळ तांदळाचं प्रमाण झालेलं आहे, म्हणून त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. आता दोन वाट्या आपण आता पाणी घालूया. मी अजून अर्धी वाटी पाणी घालते आहे, म्हणजे टोटल मी अडीच वाट्या पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया. खिचडीमध्ये आपल्या तर सगळं घालून झालेलं आहे. आता झाकून ठेवूया ही खिचडी आणि पाच सहा मिनिटं चांगलं वाफ घेऊया. सहा सात मिनिटं झाले, झाकण काढूया आता. वाव, खिचडी आपली होतच आलेली आहे.
शिर्डीची खिचडी थोडीशी पातळ असते, त्यामुळे आपण थोडं त्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. अर्धी वाटी, अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आपल्या भाज्या पण शिजलेल्या आहेत बघा. गाजर घेऊया, दोन तुकडे होत आहेत. भाज्या शिजल्या आहेत आणि डाळ तांदूळ पण शिजलेला आहे. खिचडी आपली जवळजवळ झालेलीच आहे, पण आत्ताच पाणी टाकले म्हणून दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया. दोन तीन मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. मस्त सुगंध येतोय खिचडीचा आपल्या. खिचडी आपली झालेली आहे. आता शेवटी आपण हे बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि थोडी तुपाची धार सोडूया. दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. मी गॅस घालवते. शिर्डीची खिचडी आपली तयार झालेली आहे. शिर्डीची खिचडी आपली तयार आहे. आता कधी शिर्डीला जाणं झालं तर प्रसादालयामध्ये जाऊन खिचडीचा लाभ अवश्य घ्या. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.